मी अनघा आणि तुम्ही पाहत आहात Venkatesh Jyotish. धनु राशीच्या जातकांनो, सततचे अपयश, मनाची अस्वस्थता, वाढतं कर्ज या सगळ्यांना आता पूर्णविराम देण्याची वेळ आली आहे. लाल किताबमधील हे उपाय तुमच्या जीवनाला नवी दिशा देतील, नवा प्रकाश देतील. फक्त शेवटपर्यंत ऐका, कारण यातच दडले आहे तुमच्या उद्याच्या सुखी समृद्ध आयुष्याचे रहस्य. यातील पहिला उपाय आहे, आभूषणे दागिने नेहमी घाला. दारी आलेल्या भिकाऱ्याला काही ना काही द्या. कोणाही भिकाऱ्याला तुमच्या दारातून रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नका. नेहमी सत्याने वागा. धर्माचे पालन नेहमी करत राहा. पिवळा रुमाल नेहमी जवळ बाळगा. खोटी साक्ष देऊ नका. कोणालाही फसवू नका. दगाफटका करू नका. गुरुवारी उपास करा. या दिवशी व्रतस्थ राहा. चांदीच्या भांड्याला हळद लावून घरात स्थापित करा. गरुड पुराणाचा पाठ करा. गरुड पुराण नावाचा ग्रंथ असतो, त्यातील एक एक अध्याय नेहमी वाचत राहा. पितांबर, पिवळी वस्त्रे नेसलेल्या संतापासून दूरच राहा. दही, तूप, बटाटे आणि कापूर मंदिरात दान द्या. गंगाजलाने स्नान करा व गंगाजलाचे काही थेंब तरी नेहमी प्या. स्वतः तीर्थयात्रा करा. दुसरी कोणी व्यक्ती तीर्थयात्रेला जात असेल तर तिला जमेल ती मदत करा. तांब्याचे नाणे वाहत्या पाण्यात सलग 43 दिवस सोडा. पिवळ्या फुलांची रोपे, झाडे लावा. हरिवंश वाचा, त्याचा पाठ करा. गुरु व साधू सत्पुरुषांची नेहमी सेवा करा. हे उपाय तुम्ही निष्ठेने करत गेलात तर तुमच्या जीवनात सकारात्मक बदल नक्कीच जाणवतील. धनु राशीच्या जातकांसाठी लाल किताब हे एक मार्गदर्शक ठरू शकतं. ते तुमचं नशीब जागं करू शकतं. जर तुम्हाला तुमच्या राशीवर आधारित अजून खास उपाय व वैयक्तिक मार्गदर्शन हवे असेल तर Venkatesh Jyotish या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. आणि हो, एक खास गोष्ट, तुमच्या जीवनातील अडीअडचणीवर मात करण्यासाठी मी दररोज मोफत पंचांग पाहते आणि त्यानुसार सल्लाही देते. तुम्हालाही हवा असेल तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर संपर्क करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या विषयासह. तोवर शुभचिंतनात राहा आणि शुभ फळांची वाट पहा. शुभम भवतु. धन्यवाद.